वनविभाग पुनर्वसनासाठी जमिनी विकत घेणार असल्याची माहिती डॉक्टर भारत पाटणकर यांनी दिली आहे. शिराळा तालुक्यातील मणदूर येथील आंदोलन बाराव्या दिवशी मागे घेण्यात आले. प्रकल्पग्रस्तांना वाटपासाठी जमीन कमी पडत असेल तर प्रसंगी जमिनी विकत घेऊन प्रकल्पग्रस्तांना देण्यात येतील, असा निर्णय कराड येथील सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाचे उपसंचालक डॉक्टर विनीती व्यास यांनी रविवारी मणदूर येथील आंदोलकांना दिला. त्यामुळे धरण व अभयारण्यग्रस्तांचे बेमुदत ठिय्या आंदोलन स्थगित करण्यात आल्याचे श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर यांनी जाहीर केले. शिराळा तालुक्यातील मणदूर येथील हुतात्मा स्मारक येथे बारा एप्रिलपासून चांदोली धरण व अभयारण्यग्रस्तांचे ठिय्या आंदोलन सुरू होते. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील पासष्ट टक्के रकमेवरील अनुदानाचा प्रस्ताव वरिष्ठांना सादर केला जाईल. तसेच अप्पर प्रधान मुख्य सचिव वने, महसूल व वनविभाग यांच्याशी प्रकल्पग्रस्त खातेदार यांच्या मागणीच्या अनुषंगाने लवकरच बैठक घेण्यात येईल असे सांगून चांदोली धरण व अभयारण्यग्रस्तांचे बेमुदत ठिय्या आंदोलन मागे घेण्याची विनंती डॉक्टर व्यास यांनी केली. यावेळी नजीर चौगुले, शिवाजी पाटील यांच्यासह आंदोलक उपस्थित होते.